हा, इकडे लक्ष द्या. आता तुमच्यासमोर हे ठोकळे ब ठेवलेले आहेत आणि दोन पेट्या ठेवलेल्या आहेत, बरोबर आहे? एक येलो आहे आणि एक ब्ल्यू आहे. ब्ल्यू पेटीजवळ आरुषी आहे आणि वैष्णवी येलो पेटीजवळ आहे. आणि भाग घेणारे आहेत ट्विंकल आणि आयुष. आणि हे जे खो ठोकळे आहेत, हे ठोकळे हे ठोकळे उचलणे आहे, आला का लक्षात? आणि त्या पेटीमध्ये मात्र उचलताना एक खट्टे दोन दोन उचलाचा नाही. एक खट्टे दोन दोन उचलणे आहे का? नाही. एक एक ठोकळा नेऊन त्या पेटीमध्ये टाकायचा आहे. जो सर्वात पहिले टाकल हा तो का होईल? विनर होईल, बरोबर आहे? तर आता आपण गेम सुरू करू. हा, बघूया कोण पहिल्यांदा आणते हा आणि त्या पेटीमध्ये टाकत बसते. हा, आता मी तीन म्हणीन, तीन म्हणल्यानंतर स्टार्ट म्हणेन, स्टार्ट म्हणल्यावर सुरू करायचा. हा हा वन टू थ्री स्टार्ट. हा, टाळ्या वाजवत जा. कोण जिंकला? हा, आयुष जिंकला ना? हा, आयुष आता हा या पहिल्या ग्राउंडमधला. हा, आता अजून ठोकळे मांडा, ठोकळे मांडा, ठोकळे मांडा. पुन्हा जसे मांडले होते तसेच मांडा. आता दुसरे या, दुसरे कोणीतरी, चला मांडा लवकर, ठोकळे मांडा. हा, आता आपण लहान पोरं घेऊ, लहान पोरं. पहिली पहिली दुसरी, पहिलीच्या पहिलीचे पहिलीचे घ्या रे, पहिलीचे घ्या. आता मोठे झाले ना, आता पहिलीचे घ्या. हा, सगळ्यांना चान्स भेटल. हा, पहिलीचे कोण कोण झाले आहेत? पहिलीचे एक, फक्त एक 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 पोरगा एक पोरगी. कोण होते पहिली? तू. हा, तुम्ही बाजूला व्हा.
हा, पहिलीचा कोण होते? तू. हा हा आता पहिल्या वर्गामध्ये आपण हा गेम खेळू. इकडे शंतनू आहे. ए, तुम्ही बाजूला व्हा थोडसा, त्याला धावता आला पाहिजे. हा, इकडे बाजूला व्हा, धावता आला पाहिजे. हा, आता बघूया. आता वन टू थ्री स्टार्ट. हा हा, अरे बारे, हा, वा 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 वा, समीक्षा समीक्षा, चला समीक्षा जिंकली आहे या राऊंडमध्ये. हा, आता आ, हा, आता अजून मांडा मांडा, चला मांडा.